नमस्कार. आज फाल्गुन कृष्ण चतुर्थी. आज आपण तुकारामांच्या गाथामधीलच एक अभंग पाहणार आहोत. नाम घेता कंठ शीतल शरीर, इंद्रिया व्यापार नाठविती. गोड हे गोमटे अमृतासी वाड, केला कै वाड माझ्या चित्ते. प्रेमरसे झाली पुष्ट अंगकांती, त्रिविध सांडिती तापक्षणे. तुका म्हणे तेथे विकाराची मात, बोलो नये हित सकळांचे. सर्व भक्तिपंथांनी भगवंताच्या नामाचे उच्चारण, स्मरण, कीर्तन हेच भक्तीचे सर्वश्रेष्ठ साधन मानलेले आहे. अगदी वेदांनीही विष्णूच्या नावाचे संकीर्तन करायला सांगितले. अगदी अलीकडील सत्पुरुषांनीही नामाचा अवलंब करायला सांगितले. ज्ञानेश्वरांच्या पासून गुरुदेव रानडे किंवा पावसच्या स्वामी स्वरूपानंदांच्या पर्यंत महाराष्ट्रातील सर्व थोर सत्पुरुषांनी नामाचा अवलंब केलाय. अनुभव घेतला आणि इतरांनाही याच मार्गाने जाण्याच्या परोपरीने सतत उपदेश केला. विठ्ठल भक्ती करणाऱ्या या संतांनी ईश्वर प्राप्तीसाठी नाम हेच सुखाचे आणि शांतीचे सुलभ आणि उत्कृष्ट असं साधन मानून लोकांना नामच घ्यायचा उपदेश केलेला दिसतो. संसाराच्या रगाड्यात त्रस्त असलेल्यांनाही नाम हे सुलभ आणि सोपारे नाम घ्या आणि संसाराच्या कष्टातून दूर व्हा असंच संतांनी सांगून प्रापंचिक ऐकत नाही, संतांच्या वाणीकडे दुर्लक्षच करतात. याला कारण सुख, समृद्धी, शांती याविषयीच्या त्यांच्या कल्पना चुकीच्या आणि गैरसमजावर आधारलेल्या असतात. त्यांची ती धडपड दुःखालाच कारणीभूत ठरते. तुकाराम महाराजांनी मात्र आपल्या नामाच्या अभ्यासाचे आणि त्यातून प्रकटलेल्या अनुभवांचे अगदी वस्तुनिष्ठ चित्रे रेखाटली आहेत. अखंड नामस्मरण त्यांच्या अध्यात्म जीवनाचे प्राणतत्व आहे आणि म्हणून ते सतत आश्वासन देत राहिले. विठ्ठलाचे नाम घेतले की कळत नाही, ते कळते ते दिसत नाही, ते दिसू लागते पण बोलता येत नाही आणि आपोआपच बोलायला येते. ते भेटत नव्हते ते भेटायला येते. विठ्ठलाच्या चिंतनाने सतत चालणाऱ्या नामस्मरणाने अलभ्य लाभ होतो आणि संसारी जीव नामाने तरून जातो. अलभ्य तो लाभ होईल अपार, नाम निरंतर म्हणता वाचे. पण त्यासाठी तुका तुकोबारायांच्या काही सूचना आहेत, त्याही इथे लक्षात घ्यायला हव्यात. पहिली गोष्ट, नाम घेणाराचे मन शुद्ध हवे. करुनिया शुद्ध मन नारायण स्मरावा. मन शुद्ध नसेल तर नामस्मरणाचा उपयोग नाही. मनी ध्यान करी अहंता धरुनी, तया चक्रपाणी दूर ठेवी.
मनात विठ्ठलाविषयी प्रेम असून मन शुद्ध असले तरच नामस्मरणाने जे फायदे व्हायचे ते होतात. नामस्मरणाने मिळणाऱ्या फळाविषयी तुकाराम महाराज म्हणतात की भगवंताचे चिंतन केले असता सर्व शरीर निवते. कंठात नाम असेल तर शरीर विकाररहित होते. नामस्मरणामुळे मोकाट सुटलेल्या इंद्रियांना विषय सेवनाचे उद्योग आठवत नाही. ते फळ मिळत आहे तेव्हा भगवंताचे नाम अमृतापेक्षाही अधिक गोड आणि मोठं आहे असंच म्हटलं पाहिजे. माझ्या मनाने तर नामाचाच अंगीकार केलाय. त्याचा परिणाम असा झाला की भगवंताच्या प्रेमरसाने माझे शरीर पुष्ट झाले आणि अंगकांती सुंदर झाली, देहावर तेज आले. गंमत अशी की नामस्मरणामुळे त्रिविध ताप मला आपणहून सोडून गेले. आता विकारांची गोष्टच सोडा. अहो, नाम हे सर्व हित करणाऱ्यांचेच आहे. हे हित सगळ्यांचे आहे. जे जे नाम घेतील त्या सर्वांचे भलेच होते असे तुकाराम महाराज इथं सांगतात. तुकाराम महाराजांनी अधिभौतिक, अधिदैविक, आध्यात्मिक ताप नामस्मरणाने गेले असे हितकारी नाम असल्याचे सांगून पुन्हा एकदा नाम उच्चारिता कंठी पुढे उभा जगजेठी असं आश्वासनही दिलेले दिसते. आणि त्यासाठीच नम्र व्हा, भगवंत मिळतोच. नामस्मरण करणाऱ्याला निर्मळ अंतर ठेवले, चित्तात मळ येऊ दिला नाही की मग सहजतेने तो मिळतो. नम्र झाला भूता नेणे कोंडिले अनंता. रामदास स्वामी सुद्धा म्हणतात, कृपा केली या रघुनाथे विघ्न अवघेची नासोनी जाते. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.